श्री गुरुदेव, मी आज तुम्हाला आमचे दादा म्हणजे माझे वडील ते आयुष्य कसे जगले हे सांगणार आहे. त्यांचं वय आत्ता पंच्याण्णवपर्यंत आहे, पण अजूनही चांगले आहेत. त्यांना एकही गोळी नाही, ना बी पी ना शुगर. पण त्यांचं आयुष्य लहानपणापासून किती खडतर होतं हे या गाण्यात मी सांगणार आहे. सरले सारे आयुष्य त्यांचे सुख नाही जीवाला, सरले सारे आयुष्य त्यांचे सुख नाही जीवाला. सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला, सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला. मिळाली ना आईची माया सुख बापाचे, दुःख सारे पचविले भोग कर्माचे. मिळाली ना आईची माया सुख बापाचे, दुःख सारे पचविले भोग कर्माचे. एवढ्या मोठ्या विश्वामध्ये जीव हा एकला, सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला. कित्येकांनी केली देवा त्यांची मानहानी, परी तक्रार ना केली एका शब्दानी. कित्येकांनी केली देवा त्यांची मानहानी, परी तक्रार ना केली एका शब्दानी. तूच आहेस वाली त्यांचा जगाचा रखवाला, सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला. कर्मभोग म्हणून या आयुष्य ते जगले, पोटचे दुःख देवा सहज पचविले. कर्मभोग म्हणून या आयुष्य ते जगले, पोटचे दुःख देवा सहज पचविले. मान अपमानामध्ये नाही भेद केला, सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला. वाईट वाटते दादा तुम्हाकडे पाहुनी, शेवटच्या वेळी ताई गेली तुम्हा सोडुनी. वाईट वाटते दादा तुम्हाकडे पाहुनी, शेवटच्या वेळी ताई गेली तुम्हा सोडुनी. तुमची सय येता पाणी तरारते डोळा, सांग राम राया त्यांचा काय गुन्हा झाला.
कितीही दुखलं तरी करता तुम्ही सहन, दुःख भोगण्यासाठीच का आहे तुमचा जन्म. कितीही दुखलं तरी करता तुम्ही सहन, दुःख भोगण्यासाठीच का आहे तुमचा जन्म. सुख मिळो तुम्हाही विनंती माऊलीला, सांग रामराया त्यांचा काय गुन्हा झाला. आयुष्यभर केली देवा त्यांनी तुझी सेवा, तरी त्यांच्या वाट्याला हा भोग का रे यावा. आयुष्यभर केली देवा त्यांनी तुझी सेवा, तरी त्यांच्या वाट्याला हा भोग का रे यावा. द्यावे उत्तर प्रश्नाचे या जावळे माधुरीला, सांग रामराया त्यांचा काय गुन्हा झाला. सरले सारे आयुष्य त्यांचे सुख नाही जीवाला, सांग रामराया त्यांचा काय गुन्हा झाला. सांग रामराया त्यांचा काय गुन्हा झाला. सांग रामराया त्यांचा काय गुन्हा झाला. श्री गुरुदेव.